दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना सुप्रीम कोर्टानं अखेर जामीन मंजूर केलेला आहे. त्यामुळेच केजरीवालांचा तुरुंगातून बाहेर येण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. मद्य धोरण घोटाळा प्रकरणाशी संबंधित आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपातून सीबीआयनं त्यांना अटक केली होती. केजरीवालांनी या अटकेला आव्हान देणारी आणि जामीन मिळण्याबाबत दोन स्वतंत्र याचिका दाखल केल्या होत्या. त्यावरच पाच सप्टेंबरला झालेल्या सुनावणी दरम्यान याचिकेवरील निकाल सुप्रीम कोर्टानं राखीव ठेवला होता. आज मात्र निकाल देत मुख्यमंत्री केजरीवालांना जामीन अखेर मंजूर झालाय. एकशे सत्याहत्तर दिवसानंतर आपण पाहिलं केजरीवाल बाहेर आलेत. तर दरम्यान देशातल्या लोकशाहीचा पाया अजूनही मजबूत आहे हे सिद्ध झाल्याची प्रतिक्रिया शरद पवारांनी ट्विट करत दिलेली आहे. पवारांनी काय ट्विट केलंय ते पाहूयात. केजरीवाल यांच्या जामिनावरून एक गोष्ट स्पष्ट होते की देशातील लोकशाहीचा पाया अजूनही मजबूत आहे. सत्याच्या मार्गावर इतक्या दिवसांचा लढा आज सुरू झाला. लोकशाही देशात एखाद्याला हकलून लावण्याचे षडयंत्र कधीच यशस्वी होणार नाही, असं शरद पवारांनी ट्विट करत केजरीवालांच्या जामिनावरती आपली प्रतिक्रिया दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.